नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे गुरुवार आणि या दिवशी आलेले आहेत भागवत एकादशी. आपल्या हिंदू धर्मामध्ये एकादशी तिथीला खूप महत्त्व आहे. एकादशी तिथी ही भगवान विष्णूंच्या पूजेसाठी समर्पित आहे. आपल्या पुराणामध्ये माघ महिना हा अत्यंत पुण्याचा महिना मानला गेला आहे आणि यामध्येच माघ कृष्ण पक्षात येणाऱ्या विजया एकादशीचं तिथीचं महत्त्व हे सुद्धा अधिकच सांगितलेलं आहे. भागवत एकादशीला विजया एकादशी या नावाने सुद्धा ओळखलं जातं. सुख आणि सौभाग्याच्या प्राप्तीसाठी या एकादशीचं व्रत हे महत्त्वाचं मानलं जातं. जी व्यक्ती या दिवशी व्रत अगदी भक्तिभावाने करते, त्याचबरोबर भगवान श्री हरिविष्णूंची पूजा करते, त्या व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो असं म्हटलं जातं. तर ही एकादशी जी आहे तर ही 2 दिवस असणार आहे. बुधवारी म्हणजे 6 आणि 7 या 2 तारखेला ही एकादशी असणार आहे आणि आपल्याला उदय तिथीनुसार या एकादशीचं व्रत जे आहे तर ते उद्या करायचं आहे. उद्या गुरुवार आहे तर उद्याच्या दिवशी आपले हे व्रत करायचं आहे. परंतु तुम्हाला या एकादशीच्या मुहूर्तावरती आपल्याला काही उपाय करायचे असेल तर हे तुम्ही दोन्हीही दिवस करू शकतात. म्हणजे आज बुधवार आहे तर आजच्या दिवशी, त्याचबरोबर उद्या गुरुवारच्या दिवशी, या दोन्हीही दिवशी तुम्ही उपाय आणि सेवा करू शकतात. परंतु व्रत जे आहे तर ते फक्त आपल्याला उद्याच करायचं आहे. आज जे व्रत करतात म्हणजे बुधवारच्या दिवशी जे व्रत करतात ते ऋषीमुनी जे असतात तर ते व्रत करतात आणि गुरुवारच्या दिवशी भागवत एकादशीचं व्रत जे आहे तर ते सर्वसामान्य, त्याचबरोबर वारकरी संप्रदायातले जे लोक असतात तर ती या दिवशी व्रत करत असतात. जर आपण या दिवशी काही उपाय जर केले तर भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावरती प्राप्त होते आणि यासोबतच आपल्या घरात सुख समृद्धीसुद्धा नांदत असते. आणि म्हणूनच आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू ही टाकायची आहे. यामुळे कठीणातील कठीण इच्छा ही नक्कीच पूर्ण होईल. जीवनातील सर्व दोष, अडचणी, संकट नष्ट होऊन साता जन्माची दरिद्री ही निघून जाईल आणि माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने आणि कृपेने आपल्या धनसंपत्तीमध्ये वाढ होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सांगितल्याप्रमाणे माघ महिना हा अतिशय पुण्याचा महिना मानला जातो. माघ महिन्यामध्ये पवित्र गंगेवरती स्नान करायला विशेष महत्त्व असतं. आपण या महिन्यामध्ये एकदा तरी पवित्र गंगेत स्नान केलं तर नक्कीच वाईट कर्मांचा आणि पापांचा नाश होतो आणि पितृदोषसुद्धा दूर होतो. परंतु सर्वांनाच पवित्र गंगेवरती स्नान करणं शक्य नसतं. यामुळे घरच्या घरीच आपण काही वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकल्या तर नक्कीच आपल्या जीवनातील सर्व अडचणी दूर होईल आणि मोक्षसुद्धा प्राप्त होईल. बऱ्याच वेळा एकादशी तिथी असली की अनेक जण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करत असतात.
यामुळे तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठल्यानंतर ना तुम्हाला आंघोळीचं पाणी काढायचं आहे. हे पाणी जर तुम्हाला थंड घेता आलं तर आवर्जून थंड पाण्याने स्नान करा या दिवशी, परंतु तुम्हाला शक्य नसेल तुम्ही गरम पाणी घेतलं तरीसुद्धा चालेल. या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल तुमच्याकडे नसेल तुम्ही थोडंसं गोमूत्रसुद्धा टाकू शकतात. गोमूत्र हे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकले तर आपलं शरीर हे शुद्धीकरण होतंच, परंतु अनेक प्रकारचे रोगसुद्धा आपले निघून जातात. जर आपल्याला काही त्वचा रोग असतील तर ते सुद्धा दूर होतात. यामुळे थोडंसं गोमूत्र किंवा गंगाजल तुम्हाला टाकायचं आहे. आपल्या कुंडलीतला गुरुग्रह हा मजबूत करण्यासाठी आपल्याला थोडीशी चिमूटभर हळदसुद्धा त्या आंघोळीच्या पाण्यात टाकायची आहेत. त्याचबरोबर आपल्याला तुळशीचं एक पान जे आहे तर ते सुद्धा आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. एकादशी तिथीला तुळशीचे पानं तोडली जात नाही, यामुळे तुळशीपाशी खाली पडलेली जी पण पानं असेल ती पानं तुम्ही घेऊन आंघोळीच्या पाण्यात टाकायची आहेत. तुळशीची पानं आंघोळीच्या पाण्यात टाकल्यामुळे साक्षात माता लक्ष्मीची कृपा ही आपल्यावरती राहते. आपल्या जीवनातील सर्व वाईट कर्म, भोग, दारिद्र्य हे निघून जातं आणि माता लक्ष्मीची अखंड कृपा जी आहे तर ती आपल्यावरती प्राप्त होते. त्याचबरोबर अनेक प्रकारचे त्वचा रोग असतील तर ते सुद्धा निघून जातात. यामुळे तुळशीचं पान जे आहे तर ते आपल्याला आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे आणि यानंतर या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. आंघोळ करताना गुरुवारचा दिवस आहे तर यामुळे तुम्हाला चुकूनही केसांवरती पाणी घ्यायचं नाही, म्हणजे तुम्हाला केस हे स्वच्छ करायचे नसतात. त्या दिवशी केस धुतले जात नाही. खास करून स्त्रियांनी या दिवशी केस धुवू नये, कारण आपल्या पतीच्या प्रगतीमध्ये अडथळे येतात, आपल्या मुलांची प्रगती होत नाही, घरात सुख शांती समृद्धीही नांदत नाही. यामुळे चुकूनही स्त्रियांनी या दिवशी केस धुवायचे नाही. यामुळे आंघोळ करताना आपल्याला सर्वप्रथम उजव्या खांद्यावरती पाणी घ्यायचं आहे, यानंतर डाव्या खांद्यावरती पाणी घ्यायचं आहे आणि यानंतर आपल्याला स्नान करायचं आहे. बऱ्याच वेळा आपण चुकीचं स्नान करतो, यामुळे सुद्धा आपल्याला अनेक दोष हे लागत असतात. पुरुषांनी हे स्नान केलं तर पुरुष केस धुवू शकतात. डोक्यावरून पुरुषांनी स्नान करायचं आहे, फक्त स्त्रियांनीच या दिवशी केस हे धुवायचे नाही. स्नान करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत तुम्हाला हे जे स्नान आहे तर हे करायचं आहे. स्नान झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरात भगवान श्री हरी विष्णूंची, माता लक्ष्मी तुम्हाला पूजा करायची आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत, जसे की त्यांना तुळशीपत्र प्रिय आहेत, तुळशीच्या मंजुळा त्यांना प्रिय आहेत, पिवळी फुलं त्यांना प्रिय आहेत, पिवळा नैवेद्य म्हणून तुम्ही केळीसुद्धा अर्पण करू शकतात. अशा पद्धतीने तुम्हाला हे स्नान जे आहे तर ते करायचं आहे. जर आपण अशा पद्धतीने हे स्नान केलं तर आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा ही नक्कीच पूर्ण होईल. बऱ्याच वेळा आपल्या मनात एखादी इच्छा असते, मग ती नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, घर खरेदी करण्याबद्दल असेल किंवा इतर कुठली आपल्या मनात इच्छा असेल आणि बऱ्याच वेळा आपण प्रयत्नसुद्धा करत असतो, परंतु कधी कधी प्रयत्न, मेहनत, कष्ट करूनही आपल्याला इच्छा पूर्ण होत नाही, आपल्याला यश मिळत नाही. अशा वेळी जर तुम्ही काही उपाय जर केले तर ते उपाय केल्यानंतर ना तुमची नशिबाची साथ तुम्हाला मिळेल आणि तुमच्या सगळ्या मनोकामना या पूर्ण होतील.
त्याचबरोबर हे स्नान केल्याने आपल्या अनेक प्रकारचे रोग, दोष, अडचणी, संकट हे सुद्धा नष्ट होतात आणि आपली साता जन्माची दरिद्री ही सुद्धा निघून जाते. तसेच पितृदोष असेल तरीसुद्धा आपल्याला अनेक अडचणींना सामोरे जावं लागतं. जर तुम्ही विशेष तिथी असते जसे की अमावस्या, पौर्णिमा, एकादशी या तिथींवरती जर तुम्ही अशा पद्धतीने स्नान केलं तर आपला कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो निघून जातो. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे स्नान करायचं आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.